नमस्कार मंडळी, मोठी बातमी समोर आली आहे. सरकारने अखेर महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले आहेत. ही रक्कम सरकारी योजनेअंतर्गत थेट खात्यात वर्ग करण्यात आली आहे. तुम्ही पण खाते तपासा, कदाचित तुमच्याही खात्यात पैसे आले असतील. ही योजना केवळ पात्र महिलांसाठी आहे आणि कोणत्याही मध्यस्थाशिवाय रक्कम थेट खात्यात जमा झाली आहे. अधिक माहितीसाठी आणि योजना तपासण्यासाठी चेतन टेक्निकल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. महाराष्ट्र शासनाने नुकतेच जाहीर केले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता जुलै दोन हजार पंचवीसमध्ये लाभार्थींच्या खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. अधिकृत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार चोवीस जुलै दोन हजार पंचवीस ही निश्चित तारीख ठरवण्यात आली आहे. परंतु तांत्रिक अडचणी किंवा बँकिंग प्रक्रियेत विलंबामुळे काही प्रसंगी पैसे जमा होण्यास काही दिवसांचा विलंब होऊ शकतो. जर ठरलेल्या तारखेला रक्कम प्राप्त झाली नाही, तर लाभार्थींनी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या सप्ताहापर्यंत धीर धरावा. काही लाभार्थींनी मागील महिन्याचे मे किंवा जून थकीत हप्ते तेराव्या हप्त्यासोबत मिळण्याची शक्यता आहे.